नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. वंचित बहुजन आघाडी परभणी विधानसभा मतदारसंघाच्या प्रचार संपर्क कार्यालयाचे उद्घाटन, पिंगळी सर्कल आढावा बैठकीचे आयोजन. दिनांक 11 नोव्हेंबर 2024 रोजी शहरातील आंबेडकर नगर ITI corner Jintur road Parbhani या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये सर्वानुमते वंचित बहुजन आघाडीच्या परभणी विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार नासिर शरीफ शेख यांच्या प्रचारार्थ प्रचार संपर्क कार्यालय करण्यात आले आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष परभणी प्रमोद अशोकराव आंबोरे, तालुका उपाध्यक्ष अब्दुल कलीम, यशवंत सोनवणे, जिल्हा संघटक युसुफ कलीम, सहसंघटक शंकर बनसोडे, वंचित बहुजन आघाडीचे नेते महबूब पिंजारी यावेळी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
जय भीम, जय संविधान. मी प्रमोद अशोकराव आंबोरे, वंचित बहुजन आघाडी परभणी तालुका अध्यक्ष, उत्तर भाग. आज आपल्या परभणी मतदार विधानसभेचे पुरस्कृत उमेदवार आदरणीय शेख नासिर शरीफ शेख यांच्या प्रचारार्थ आपल्या परभणी शहरामध्ये ग्रामीण भागासाठी व शहरी भागासाठी प्रचार कार्यालयाचे आज आदरणीय आमचे पिंजारी साहेब यांच्या उपस्थितीत, तसेच आमचे वंचितचे ज्येष्ठ कार्यकर्ते युसुफ कलीम सर व आमचे शहराचे उपाध्यक्ष सोनवणे सर आणि पिंगळीचे आमचे कार्यकर्ते तुकाराम लोखंडे यांच्या उपस्थितीमध्ये आमच्या वंचित बहुजन आघाडीचे तालुका सहसंघटक शंकर बनसोडे या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही इथं एक छोटीशी कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेण्यात आली आणि या बैठकीमध्ये आपल्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन लवकरच करण्यात येईल. आपल्या आंबेडकर नगर ITI corner येथे या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन होईल आणि मी सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करू इच्छितो की व सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करू इच्छितो की या येणाऱ्या 20 नोव्हेंबरला वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार आदरणीय शेख नासिर शरीफ शेख यांनाच प्रचंड मताने मतदान करून विजयी करावे अशी मी आपणा सर्वांना निशाणी आहे. आपले गॅस सिलेंडर 11 नंबरचं बटन दाबून आदरणीय नासिर शरीफ शेख यांना बहुमताने विजय करायचा आहे. आपण सर्व तन मन धनाने कार्य करण्यास तयार राहावे आणि आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्या हात मजबूत करण्यासाठी आणि येणारे आपलं OBC आरक्षण वाचविण्यासाठी हे मतदान आपल्याला करायचं आहे, हे लक्षात घेऊन आपण हे कार्य करावे.
यूसुफ कलीम, पिता शेख इब्राहिम, जिला संगठक वंचित बहुजन आघाड़ी. जिंतूर रोड पे वंचित बहुजन आघाड़ी का कार्यालय की शुरुआत कल से इंशाल्लाह शुरू हो जाएंगी और आने वाले 20 तारीख को शेख नासिर भाई, इनकी निशानी जो गैस सिलेंडर है, 11 नंबर के बटन दबा के अपने को जो परभणी की जो ताकत और बाला साहब की जो हिम्मत और अफजाई करना है और उनके एक हाथ को मजबूत करना है. इसलिए दलित, मुस्लिम, ओबीसी और पूरे परभणी के जनता को एक ऐसा आह्वान करता हूँ कि बांडकुरे के नादी न उसके भरोसे में नहीं जाके सिर्फ वंचित बहुजन आघाड़ी के उम्मीदवार को ही यानी कि जिता के लेना है. और बाद में नासिर शेख को जब मतदान जब डालते हैं आप, तो मतदान डाले बाद में उसका गला पकड़ने का भी हक रहना चाहिए, क्योंकि तुम्हारा मत डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने एक ही मतदान दिया है. अभी तक जो मतदान दिया है, विकास पुरुष नहीं है, सम्राट नहीं है, कुछ नहीं है, खाली भामटे बात है. और दलित और मुस्लिम और ओबीसी से एक बड़ा आह्वान करता हूँ कि आने वाले 20 तारीख को गैस सिलेंडर को सुबह में चाय पी के गैस सिलेंडर चालू करना है और जाके मतदान करना है और उसके बाद में आके खाना बना के वही गैस के सिलेंडर पे खाना बना के अपने को यानी के उम्मीदवार को ज़्यादा से ज़्यादा वोटों से भारी अक्सरियत से यानी के कामयाब बनाना है. जय हिंद, जय भीम, जय भीम.
जय संविधान, जय भीम, जय भीम. मी महबूब पिंजारी. आज आमचे वरिष्ठ कार्यकर्ते युसुफ कलीम साहेब, आमचे मोठे बंधू प्रमोद भाऊ आंबोरे, सोनवणे सर व सर्व वंचित आघाडीचे प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आज एक आढावा बैठक झाली. त्यामध्ये आमची एक सांगोपांग चर्चा होऊन असा निर्णय घेण्यात आला आहे की वंचित बहुजन आघाडीचे एक प्रमुख कार्यालय ITI Aambedkar चळवळीतील प्रमुख कार्यकर्त्यांना असे आवाहन करतो की कोणत्याही भूलथापांना आणि आमिषाला बळी पडून न पडता व कोणत्याही अफवावर विश्वास न ठेवता आपले उमेदवार नासेर शरीफ शेख यांना गॅस सिलेंडर ज्यांची निशाणी आहे, जे 11 नंबरवर VVPATवर आहे, EVM मशीनवर आहे, त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे. आणि त्यासोबतच माझी आमच्या मुस्लिम बांधवांना बी एक नम्रतेची विनंती आहे की आपण कुठपर्यंत खान पाहिजे का बाण पाहिजे किंवा ह्याला पाडायचं का त्याला पाडायचं, ह्याला पाडायचं म्हणून त्याला मत द्यायचं, हे जी आपली विचारसरणी खूप जणांची झालेली आहे ती सर्वांनी आता बदलण्याची वेळ आलेली आहे. कारण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी आज आपल्याला एक सर्वसामान्य माणसातला एक उमेदवार, एक सच्चा समाज कार्यकर्ता उमेदवार म्हणून दिलेला आहे आणि त्या सर्वांच्या पाठीमागं सर्व मुस्लिम समाजांनी उभं राहावं व त्यांना प्रचंड मताने विजयी करावं. त्यासोबतच आमच्या बहुसंख्येने इथं पीडित असलेल्या आणि मागास असलेल्या ओबीसी बांधवांना बी अशी माझी नम्र विनंती आहे की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जी आरक्षणासाठी ओबीसी बचाव आंदोलनाची जी भूमिका घेतलेली आहे, त्या अनुषंगाने सर्व सांगोपांग विचार करून आपल्या आरक्षणाचा बचाव करणारे, आपल्या आरक्षणासाठी कधीबी आवाज देणारे आणि लढणारे असे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे हात मजबूत करावे आणि त्यासाठी त्यांनी जे उमेदवार दिलेला नासिर शरीफ शेख यांच्या 11 नंबरवर बटनवर, गॅसच्या निशाणीवर, गॅस सिलेंडरच्या निशाणीवर प्रचंड बहुमताने मतदान करावे आणि विजयी करावे अशी सगळ्यांना कळकळीची विनंती करतो. अस्सलाम वालेकुम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.